जायकवाडी धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आज जायकवाडी धरणाच्या टक्केवारीत तासागणिक वाढ होताना पाहायला मिळत आहे. ही मोठी आनंदाची बाब आहे. सध्या किती आवक येत आहे तसेच धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज रविवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणात तेवीस हजार आठशे एकोणनव्वद क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर नाथसागर धरण चाळीस पूर्णांक झिरो एक टक्के भरलं आहे. नाथसागर धरणाची पूर्ण क्षमता एकशे दोन पूर्णांक बहात्तर टी एम सी इतकी आहे. नाथसागर धरणात आजचा एकूण पाणीसाठा हा छप्पन पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा तीस पूर्णांक सदुसष्ट टी एम सी इतका झाला आहे.